नमस्कार शेतकरी मित्रांनो, PI industries या कंपनीच्या बायोविटा या टॉनिकविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, हे एक समुद्री शेवाळ आहे जे आपण टॉनिक म्हणून आपल्या पिकांवरती वापर करत असतो. शेतकरी मित्रांनो, बायोविटा सीवीड एक्स्ट्रॅक्ट कंटेंट जर पाहिले तर Ascophyllum nodosum seaweed extract, cytokinin, hydrolysed protein complex, त्याचबरोबर enzyme, gibberellic acid, amino acid आणि खनिज यासारखे आवश्यक घटक यामध्ये असतात. शेतकरी मित्रांनो, आपल्या पिकांना बायोविटाचे काय फायदे होतात? तर शेतकरी मित्रांनो, बायोविटामुळं मजबूत मुळांची वाढ होते. पोषक आणि आर्द्रता चांगल्या प्रकारे शोषण्यासाठी मजबूत मुळांना प्रोत्साहन मिळतं, त्यामुळं झाडं अधिक लवचिक बनतात. प्रकाश संश्लेषण चांगलं होतं. वनस्पतीमध्ये प्रकाश संश्लेषण प्रक्रियेला चालना मिळते, कारण ढगाळ वातावरणामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये आपल्या पिकांना प्रकाश संश्लेषण म्हणजेच फोटोसिंथेसिस कमी होतं आणि त्यामुळं अन्नद्रव्य कमी तयार होत असल्यामुळं आपल्या पिकांची सुद्धा वाढ कमी होते. तर या प्रकाश संश्लेषण क्रियेला बायोविटा एक्स हे टॉनिक चालना देतं, त्यामुळं आपल्या पिकांची वाढ इतर पिकांपेक्षा जास्त झालेली दिसते. त्याचबरोबर प्रतिकूल हवामानाचा सामना करण्याची पिकामध्ये क्षमता वाढते, किडी आणि रोग प्रतिकारक क्षमता वाढते. त्याचबरोबर वनस्पतीमध्ये नैसर्गिक प्रतिकार निर्माण होत असते. रासायनिक हस्तक्षेपाची आवश्यकता फार कमी पडते. सर्वांसाठी सुरक्षित आहे, कारण हे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे. माणसासाठी, प्राण्यांसाठी आणि पर्यावरणासाठी सुद्धा सुरक्षित आहे. त्याचबरोबर आपल्या पिकांची गुणवत्ता सुधारतं, त्याचबरोबर चांगलं उत्पन्न मिळतं आपल्याला, चांगल्या क्वालिटीमुळं जास्त बाजारभाव मिळतो. शेतकरी मित्रांनो, सीवीड एक्स्ट्रॅक्ट बायोविटा हे पिकांच्या पानावर फवारणी केली जाते आणि त्याचं शोषण रोपांमध्ये, पेशींमध्ये त्वरित होतं. Seaweed extract hydrolysed protein complex आणि सक्रिय एन्झाईमसह शोषल्यानंतर पिकांच्या पेशींमध्ये जैव रासायनिक प्रतिक्रिया वाढवतं, ज्यामुळं वनस्पतींमध्ये प्रकाश संश्लेषण वाढतं. शेतकरी मित्रांनो, आपण याची फवारणी कोणत्या टप्प्यावर केली पाहिजे आणि कोणत्या पिकांवर केली पाहिजे? तर शेतातील पिकं, भाजीपाला, फळं, वृक्षारोपण पिकं, किचन गार्डन, फुलांच्या कुंड्या, त्याचबरोबर लॉनवर सुद्धा याची फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, याची फवारणी कोणत्या टप्प्यावर पिकांवर करावी? तर शाकीय वाढीच्या अवस्थेमध्ये, फुलांच्या अवस्थेमध्ये आणि फळांचा विकास होत असताना सुद्धा आपण याची फवारणी आपल्या पिकांवरती करू शकता. याचा वापर करण्यासाठी फवारणीसाठी डोस जर पाहिला तर 400 मिली आपण प्रति एकर क्षेत्रामध्ये 200 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. म्हणजेच आपण 15 लिटर पाण्यासाठी किंवा पंपासाठी 30 मिली याचा डोस घेऊन फवारणी करू शकता. किंवा आपण ड्रीपच्या माध्यमातून आपल्याला वापर करायचा असेल तर आपण 1 लिटर आपण प्रति एकर क्षेत्रामध्ये याचा ड्रीपमधून वापर करू शकता.
शेतकरी मित्रांनो, या प्रोडक्टचे खूप चांगले रिझल्ट शेतकऱ्यांना आलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, सीवीड एक्स्ट्रॅक्ट जे टॉनिक असतात ते समुद्रातील शैवाळ म्हणजे समुद्रातील तण जे आहे त्याच्यापासून हे बनवलेलं असतं. ही तण समुद्रामध्ये म्हणजेच ही शेवाळं जी वाढतात ती समुद्रामध्ये 4 ते 5 किलोमीटर खोलवर वाढत असतात, ज्या ठिकाणी सूर्यप्रकाशसुद्धा पोचू शकत नाही अशा अंधारामध्ये वाढत असतात. त्यामुळे याच्यामध्ये खूप ताकद असते. आपल्या पिकांना फोटोसिंथेसिस म्हणजेच प्रकाश संश्लेषण करण्यासाठी चालना मिळते आणि आपल्या पिकांना सुद्धा याचा फायदा होत असतो. म्हणून याचा वापर केल्यानंतर आपल्या पिकांची वाढ ही जोमदार दिसत असते. शेतकरी मित्रांनो, सीवीड एक्स्ट्रॅक्ट हे ऑस्ट्रेलियाच्या समुद्रामधून काढले जातात किंवा आपल्या अरबी समुद्राच्या मधून हे सीवीड एक्स्ट्रॅक्ट या कंपन्या काढत असतात. शेतकरी मित्रांनो, बायोविटा एक्स या टॉनिकचा उपयोग हा आपल्या पिकांच्या वाढीला चालना देण्यासाठी, पीक उत्पादन वाढवण्यासाठी पौष्टिक गोष्टी पूरक म्हणून केला जात असतो. शेतकरी मित्रांनो, बायोविटा एक्स हे एक जैव उत्तेजक आहे जे आपल्या पिकांना पौष्टिक गोष्टी शोषण करण्यासाठी मदत करतं आणि पिकांचं आरोग्य सुधारून पिकाची वाढ आणि उत्पन्न वाढण्यासाठी मदत होत असते. शेतकरी मित्रांनो, याच्या किमतीचा विचार जर केला तर 650 ते 750 रुपयाच्या आसपास प्रति लिटरची बॉटल आपल्याला मिळू शकते. लोकेशन वाईज मार्केट रेट कमी जास्त असू शकतो. शेतकरी मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल जरूर कमेंट करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्याला सर्वात अगोदर मिळतील.
धन्यवाद.